मित्रांनो नमस्कार. भारताने देखील Pakistan वर हल्ला करायला सुरुवात केली असून थेट शहरी भागात जे Pakistan चे आहेत अशा लाहोर किंवा इतर ठिकाणी भारतीय सैन्य घुसलेलं आहे तिकडे. पण या सर्व गोष्टींमध्ये आता एक गोष्ट आणखीन गृह खात्याच्या हाताला लागली आहे, ती म्हणजे भारताला गेल्या जवळपास बत्तीस वर्षापासून हवा असलेला कुविख्यात डॉन Dawood Ibrahim हा Pakistan मधून गायब झाल्याचं वृत्त आहे. ज्या तपास यंत्रणा आहेत त्यांनी ही माहिती आपल्या गृह खात्याला दिलेली आहे. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवला मुंबईत झालेल्या बॉम्बस्फोटानंतर Dawood Ibrahim हा फरार होता. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवला Dawood Ibrahim आपल्या कुटुंबियांसह Pakistan ला गेला आणि तेव्हापासून गेली तीस वर्ष तो Pakistan मध्ये I S आयच्या आश्रयाला आहे. त्याला नजर कैदेत ठेवलंय, कोणाला भेटता येत नव्हतं. अनेक वेळा तो आजारी पडला, त्याच्यावर उपचार देखील ज्याते त्याला बंगल्यात ठेवलं होतं त्या ठिकाणी झाला. Raw ने अनेक वेळा भारतीयच्या ज्या संस्था आहेत किंवा आपल्या तपास यंत्रणा आहे त्यांना ही माहिती दिली होती की Dawood Ibrahim हा पेशावर आणि कराची या ठिकाणी वेषांतर करून फिरतो. जरी Dawood Ibrahim हा Pakistan आत होता तरी Pakistan आतून त्याच्या हालचाली सुरू होत्या, मग त्या व्यावसायिक असतील, आर्थिक असतील. त्याचे जे काही साथीदार होते ते अमिराती देशात राहत होते, पण दाऊद मात्र I S आयच्या नजर कैदेमध्ये त्यांच्या घराण्यामध्ये हा Pakistan आत राहत होता. मात्र आता अशी खबर आली की भारताने हल्ला केल्यानंतर तिथे सगळं अस्तव्यस्त झालं, सगळे धावायला लागले इकडे तिकडे, आणि त्याचा फायदा घेऊन कुविख्यात डॉन Dawood Ibrahim हा देखील कराचीमधून गायब झाल्याचं वृत्त आहे. जर ते खरं असेल तर मग हा प्रश्न आहे की दाऊद मग आता गेला कुठे? तपास यंत्रणा देखील मागे लागल्या आहे की कारण गेल्या तीस वर्षापासून Dawood Ibrahim हा आपल्या भारताला हवा आहे, Most Wanted म्हणून त्याचं नाव आहे. अनेक यंत्रणा त्याला शोधतायत, पण तो Pakistan आत नजर कैदेत असल्यामुळे त्याला आजपर्यंत पकडता आलं नव्हतं. पण आता ही बातमी येऊन धडकली आज सकाळी की हे युद्ध सुरू झाल्यानंतर कराचीमधून दाऊदने आपल्या कुटुंबियांचं तेथून पळ काढलाय. आता खरं काय खोटं काय हे लवकरच एन I एच्या तपासात किंवा गृह खात्याकडून सांगितलं जाईल. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.